मी खेळणार आहे, चल मी येणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर. हा, हिच्यानंतर.
केंद्र आणि MAHARASHTRA शासनाच्या जलजीवन मिशनमुळे MAHARASHTRAतील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
कास्ट्राईब महासंघाचे राज्य अधिवेशन कल्याण या ठिकाणी संपन्न झाले असून या अधिवेशनात अरुण गाडे यांची कास्ट्राईब महासंघाच्या अध्यक्षपदी एकमताने पुढील 5 वर्षांसाठी निवड करण्यात आली आहे.
राखणारे शिलेदार एवढ्या मोठ्या हत्तीला यांच्या हस्ते दीपप्रज्वलित होत आहे. त्यांच्या कृतींचं, या युगंधरांच्या कृतीने त्यांच्या त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर धन्यवाद. धन्यवाद. आपल्याला विनंती असेल की कृपया आपण हे अनावरणाचं असतं. राजेंद्र, धन्यवाद. धन्यवाद आपल्या भूमिकासाठी. त्यांचं देखील इथे आपण स्वागत. आनंद म्हणजे काय? धन्यवाद. त्याचबरोबर यायचंय कार्यक्रम.
या अधिवेशनाचे उद्घाटन ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड डॉक्टर DL Karad यांनी केले. यावेळी सरकारला धारेवर धरण्यात आले. बहुजन आणि मागासवर्गीय अहिताचे राज्यातील 62,000 शाळा बंद करून उद्योगपतींच्या घशात घातल्या. 2010 पासून कर्मचारी भरती बंद करण्यात आली असून वाढलेली बेरोजगारी, खासगीकरण, कंत्राटी पदभरती असे बहुजन विरोधी सरकार बदलण्याची नितांत गरज असून निष्ठुर सरकार बदलण्याची ताकद कर्मचारी संघटनांमध्ये आहे, म्हणून सर्व संघटनांनी एकत्रित यावे असे मत यावेळी गाडे यांनी व्यक्त केले. या अधिवेशनाला संपूर्ण राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.